शहरात जोरदार पावसाची हजेरी. हडपसर, येरवडा, पुणे स्टेशन परिसरात साठलं पाणी. नोकरदार वर्ग वाहतूक कोंडीने त्रस्त. अरे अरे अरे, काय झालं, सगळीकडे पाऊस, नुसता पूर आल्यासारखं झालंय. त्यात आज रक्षाबंधन. कसे काय आमच्या बहिणी येणार आहेत बुवा कुणास ठाऊक, काय खरं नाही आज.
काय रे, काय झालं?
काय नाही ग.
काय नाही, काय काय नाही, काहीतरी सारखी बडबड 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 चाललीच आहे तुझी. पाऊस पाऊस पाऊस, एवढं काय त्याच्यात?
ते काय काय माहितीये का, सगळीकडे ट्रॅफिक जाम आहे, पाऊस पडलाय. मला काळजी आज रक्षाबंधन आहे ना, बहिणी येणार कशा माझ्या, ती काळजी मला.
काही काळजी करू नको, मी आहे ना.
तू तू काय कर
मग कशाला हवी काळजी, मी करते बरोबर सगळं.
तू काय करणार? पाऊस थांबवणार? तू काय करणार रक्षाबंधनला?
मी काय करणार बघ मजा, मीच राखी बांधते ना तुला.
हम्म तू
मग याच्यात काय झालं? दरवर्षी मी देवाला नाही का राखी बांधत, तशी या वर्षी तुलाही बांधीन.
हा.
हे बघ, मोठा भाऊ जसं आपल्या धाकट्या बहिणींबरोबर करत असतोस तेच तर आपलं चालू असतं. आता आपली साठी ओलांडली, त्यामुळे आपण बहीण भावांसारखेच राहतोय हल्ली. मी कुठे जायचं, कसं जायचं ह्याच्यात तुझं सजेशन, मी कोणते कपडे घालायचं त्याच्यात पण तुझं सजेशन असतं. मला नेऊन सोडायचं कुठे जायचं तिकडे, तिकडून नीट आणायचं हेही तू करतोस. माझी सगळी काळजी नीट घेतोस, मला पाहिजे तेव्हा पैसे पुरवतोस. आणखीन काय पाहिजे? भाऊ काय करत असतो? बहिणींच्या वस्तू ढापायच्या, बहिणींना सारखा त्रास द्यायचा, त्यांची मस्करी करायची, हेही तुझं चालूच असतं ना. मग काय हरकत आहे, या वर्षी मी तुला राखी बांधते.
<laughs> आयडिया चांगली आहे.
मग
आणि दुसरं मला तुझं पटलं, साठी नंतर नवरा बायको बहीण भाऊच असतात. कसं मला पटलं सांगू? नाहीतरी बेडरूम मध्ये तू बेडवर झोपतेस आणि पाठ दुखते म्हणून मी खाली झोपतो. <laughs> बहीण भाऊ बहीण भाऊ.
तू बिलकुल सुधारणार नाहीस अजिबात.
<laughs> चल राखी बांध, चल बांध बांध राखी. अरे काय यार, त्यांचं काय लॉजिक असतं काय कळत नाही. आपली गोष्ट ते बरोबर तुमच्या गळ्यात उतरवतात. चला बहीण भाऊ. पण काही म्हणा, ती तुझी आयडिया मला आवडली खरंच. नवरा बायको एक चांगले मित्रमैत्रीण होऊ शकता.
तर चांगले भाऊ बहीण काय होऊ शकत नाही, नाही का? आणि ह्या अशा बायका नवऱ्याची बरोबर बहीण म्हणून पण काळजी घेतात, बायको म्हणून पण काळजी घेतात, आई म्हणून पण काळजी घेतात. त्यामुळे ही आयडिया चांगली आहे. ह्या वर्षी मी राखी बांधून घेणारच, तुम्हीही घ्या, काय हरकत नाही. घरोघरी मातीच्या चुली, प्रपंच तुमचा, आमचा, सर्वांचा.
हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा
शेअर करा
आणि सबस्क्राईब करा.
आणि हो, बेल आयकॉन दाबा, म्हणजे आमच्या पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. Cafe Laughter.
Laughter.
धन्यवाद.
धन्यवाद.